मंडळी जय श्रीराम. आपणा सर्वांचं आपल्या ओम चैतन्य उपासना केंद्र यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण श्रावणी शुक्रवार, श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी केलं जाणारं व्रत म्हणजे जीवती पूजन पाहणार आहोत. श्रावणी शुक्रवार व जीवती पूजन हे अनेक घराण्यांचा कुलधर्म व कुळाचार आहे. श्रावणातल्या शुक्रवारी कुलदेवीची व लक्ष्मीची आराधना करून सुवासिनींना भोजन व हळदी कुंकू, फुले, पाणी, सुपारीसह दक्षिणा देऊन सत्कार केला जातो. या विधीस सवाष्ण करणे म्हणतात. श्रावण महिन्यात चारही शुक्रवारी संध्याकाळी सुवासिनींना हळदी कुंकवाला बोलावून त्यांना दूध, साखर, चणे, फुटाणे द्यावेत. प्रत्येक शुक्रवारी मुठीचे पुरण घालावे. कोणत्याही एक शुक्रवारी पुरणपोळी करून सवाष्ण जेवावयास घालावी, तिला दक्षिणा द्यावी. श्रावणातल्या चारही शुक्रवारी जीवतीची पूजा करतात. ही पूजा संतती रक्षणार्थ मांडली जाते. जीवतीचा कागद श्रावण महिन्याच्या सुरुवातीस, उदाहरणार्थ मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार येईल त्या दिवशी देवाऱ्याजवळ भिंतीवर लावावा. त्याची पूजा आठवड्यातून 4 दिवस करावी. श्रावणी शुक्रवारी कुलदेवीची व लक्ष्मीमातेची तसेच जीवतीची पूजा करावी. फुले, आगाडा व दुर्वा यांची एकत्र करून केलेली माळ, हळद कुंकू लावलेले 21 मण्यांचे कापूस वस्त्र, गेज वस्त्र, गंध, हळद कुंकू, अक्षता लावून जीवतीची पूजा करावी. पुरणाचे 5, 7, 9 असे दिवे करून लक्ष्मी मातेची व जीवतीची आरती करावी. विड्यांच्या पानाबरोबर सुपारी व फळ ठेवून दूध, साखरेचा व चणे फुटाण्यांचा नैवेद्य दाखवावा. त्या दिवशी स्वयंपाकात मुख्य म्हणजे पुरण घालतात. बाकी स्वयंपाक वरण, भात, तूप, लिंबू, भाजी, पुरण, खीर, चटणी, कोशिंबीर, तळण, वाटली डाळ, आमटी इत्यादी करावी. या दिवशी मुलांना वाण म्हणून आरत्या किंवा मुरण्या देतात, त्या कराव्यात. आरत्या म्हणजे कणकेत गूळ, तुपाचे मोहन घालून छोट्या छोट्या कुरकुरीत तळलेल्या पुऱ्या. मुरण्या पिकलेल्या केळ्यात रवा, गूळ, खोबरे घालून छोटे छोटे तळलेले गोळे. देवाला रांगोळी काढून नैवेद्य दाखवावा. सवाष्णीच्या ताटाभोवती रांगोळी काढावी. जेवावयास बसण्यापूर्वी पानापुढे विडा दक्षिणा ठेवून नमस्कार करावा. जेवण झाल्यावर सवाष्णीची खणा नारळाने ओटी भरावी. जीवतीची पूजा करून तिला औक्षण करून तिची आरती झाल्यावर घरात लहान मुलांना पाटावर बसवून त्यांना पण औक्षण करावे. कुंकू, अक्षता लावून चणे, साखर, फुटाण्याचे व आरत्या मुरण्यांचे वाण देऊन निरंजनात 5 वाती व दीर्घायुष्यासाठी तेलवाती घ्याव्या, फुलवाती असू नये, ठेवून त्याने औक्षण करावे व आपल्या मुलांच्या कल्याणासाठी व दीर्घायुष्यासाठी देवीकडे प्रार्थना करावी. परगावी जर मुले असतील तर चारही दिशेला औक्षण करून अक्षता टाकाव्या, म्हणजे परगावी असलेल्या मुलांचे औक्षण केल्यासारखे होईल.